फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. हो, कैरीचं पन्हं उन्हाळ्यात आपल्या मस्त शरीराला थंडावा देणारं आणि टेस्टी आणि हेल्दी असं आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. तर यासाठी मी पाव किलो कैरी घेतलेली आहे. ती कलमी कैरी घ्यायची बघून आपल्याला अशी मस्त, कारण कलमी कैरी ही जास्त आंबट नसते आणि मग तिचं पन्हं हे खूप छान लागतं असं. तर मग या प कलमी कैऱ्या अगोदर आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला त्या पाण्यात टाकून ठेवायचे आहे. मग त्याच्याने त्याच्यातली ती गरमी पाण्यामध्ये उतरून जाते आणि कैरी एकदम सॉफ्ट अशी तयार होते आणि मस्त आपलं हे जे पन्हं बनवतो आपण ते एकदम छान आणि टेस्टी बनतं असं. तर दहा ते पंधरा मिनटं हे पाण्यात ठेवायचे आहे. मग नंतर त्या कैऱ्या आपल्या चांगल्या धुवून घ्यायचं आहे स्वच्छ अशा पद्धतीने, पूर्ण जेवढ्या हाताने चोळून धुता येईल तेवढं धुवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग धुतल्यानंतर एका कोरड्या कपड्याने चांगल्या कोरड्या करून घ्यायच्या आहे. कॉटनच्या कपड्याने म्हणा कशाने त्याच्याने पुसून आपल्याला चांगल्या कोरड्या करून घ्यायच्या आहे या. आणि कोरड्या केल्यानंतर आपल्याला त्यांचे देठ आणि साल काढून घ्यायची. आता बघू शकता या पद्धतीने असे मी चाकूने त्यांचे असे देठ पुढचे काढून घेतलेले आणि याच पद्धतीने आपल्याला असे साल काढून घ्यायची. तर आता बघू शकता अशा पद्धतीने हे साल सगळे काढून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्लायसरच्या पद्धतीने तो स्लायसरने सुद्धा तुम्ही ही साल काढू शकता. तर असे मस्त हे असे एकूण एक कैरीचे आपली साल असे पातळ काढायचे, जास्तही खरडून काढायचे नाही, नाही तर मग सगळा गर जायचा कैरीचा. तर असे पातळ साल काढून घ्यायचे. संपूर्ण कैऱ्यांचे काढायचे आपल्याला एक एक करून अशा सगळ्या कैऱ्यांचे साल आपल्याला काढून घ्यायचे. आता मी एका कैरीचं तुम्हाला पूर्ण काढून दाखवते कशा पद्धतीने काढायचे. अशा पद्धतीने सगळ्या कैऱ्यांचे साल आपण काढून घेतलेले. आता बघू शकता या सगळ्या साल काढलेल्या कैऱ्या अशा पद्धतीने तयार झालेल्या आहे. तर मग आता हे आपल्याला कुकरमध्ये उकडायला टाकायचे आहे. तर मग अगोदर आपण कुकरमध्ये या कैऱ्या सगळ्या टाकून घेऊ. तीन कैऱ्या आलेल्या आहेत त्या ते टाकून घ्यायच्या. त्यात थोडंसं ग्लासभर पाणी टाकायचं आपल्याला, जास्तही पाणी टाकायचं नाही. आणि कुकरला झाकण लावून कमीत कमी आपल्याला तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता झाकण लावून घेऊ आपण कुकरला, शिट्टी लावून द्यायची आणि गॅसवर ठेवून द्यायचं आहे. फुल गॅसवर आपल्याला याच्या तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. म्हणजे जो आपल्या कैऱ्या आपण टाकलेल्या आहे त्या मस्त त्यांच्या चांगला सॉफ्ट होतील आणि एकदम गाळ होईल त्यांचा. अशा पद्धतीने आपल्याला शिजवायचे आहे. मग नंतर थंड झाल्यावर चेक करून बघायचे आहे, झाकण उघडून तर बघू शकता तर गर पटकन चमच्याने असा निघतोय, म्हणजे याचा अर्थ आपली कैरी एकदम चांगली शिजलेली. मग आता हा गर आपल्याला एकदा काढून घ्यायचा आहे, चमच्याच्या साह्याने पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यातली जी कोय ती मोकळी करायची. मग आता हा गर गर मी असा वाटीत चमच्याने काढून घेणार आहे. एक वाटी घ्यायची मापासाठी आणि त्याच्याने आपल्याला मोजून घ्यायचे. मग आता हे मी एकूण थोडा थोडा जसा निघेल तसा ते गरम आहे, अजून थंड झाल्यावर पण करू शकता तुम्ही. तर मग अशा पद्धतीने पूर्ण चमच्यात चमच्याने त्याचा गर काढून घ्यायचा आहे वाटीमध्ये. मग जेवढा गर निघेल तेवढा काढून घ्यायचा आहे. आता कमीत कमी एक वाटीभर आपला हा गर तयार होतोय. आता हे गरम आहे, याच्यातले कोय आपल्याला वेगळ्या करून घ्यायचे आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता मला वेळ नसल्यामुळे मी हे गरम गरमच करते. तुमच्याकडे वेळ असेल तर पूर्ण थंड होऊ द्या आणि नंतर पुढचे प्रोसेस करा.
आता हे बघू शकता मी हा पूर्ण गर वाटीत काढून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि नंतर त्या कैऱ्यांचा पण आपल्याला अशा चोळून हाताने याच पद्धतीने असा गर काढून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा गरही वाया जाणार नाही आणि खोय एकदम पूर्ण निघून जाईल अशा पद्धतीने. मग आता हा गर पूर्ण काढून झालेला आहे, तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने सगळा गर आपण एका वाटीत काढून घेतला आहे. मग आता एक वाटीभर आपल्याला हा तीन कैऱ्यांचा एक वाटीभर गर तयार झाला आहे. मग त्याच वाटीने आपल्याला खडी साखर घ्यायची. खडी साखर ही आपल्याला थंडावा देते, मग त्यासाठी एक वाटी आपल्याला खडी साखर आणि त्याच्यात थोडासा एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. आणि हे सगळं आपल्याला साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. मग त्याच्यात दोन तीन पानं तुमच्या जे आपण हे बनवणार पन्ह कैरीचं, तर त्याच्यासाठी मस्त आपलं त्याची टेस्ट वाढवण्यासाठी पुदिन्याचे पानं टाकायचे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काळी मिरी आणि थोडंसं काळं मीठ टाकायचं आपल्याला एक चमच्याभर. आणि हे मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचे. आता हे बघू शकता तुम्ही, फिरवल्यानंतर बिना पाण्याचंच फिरवायचे, पाणी टाकायचं नाही अजिबात, तसंच फिरवून घ्यायचे, चांगली बारीक त्याची पेस्ट तयार करायची. मग आता ही पेस्ट तयार झाल्यावर तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली ही पेस्ट तयार झालेली. आता गुळाचा खडा जरी किंवा सा खडी साखर जरी आखी राहिली त्याच्यात तर नंतर ती मेल्ट होऊन जाते किंवा पगळून जाते, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही आपल्याला, फक्त आपला कैरीचा गर व्यवस्थित बारीक होणं ते महत्त्वाचं आहे. मग आता हे सगळं आपलं हे झालेलं आहे. मग एक काय करायचं, एक कोरडा स्टीलचा डबा घ्यायचा आहे चांगला आणि त्याच्यात भरून ठेवायचं आहे. आणि मग जेव्हा आपल्याला हे पण बनवायचं आहे तर तेव्हा असं ग्लास घेऊन त्याच्यात दोन चमचे हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन चमचे गर घ्यायचा. जेव्हा आपल्याला पन्ह बनवायचं राहील कैरीचं तर त्यावेळेस दोन चमचे गर काढून घ्यायचं आहे आणि हा डब्बा बंद क झाकण लावून बंद करायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर सात ते आठ दिवस हे पण आरामात आपलं टिकतं. मग जेव्हा पाहिजे तुम्ही झटपट असं पन्ह करू शकता. तर चमच्याने असं मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं मस्त छान असं मिक्स करायचं आहे. जेवढं मिक्स करता येईल तेवढं मिक्स करायचं आणि पटकन विरघळतं ते आणि टेस्टही खूप छान येते त्याची. आणि वरून आपलं थोडंसं थंड पाणी टाकायचं आहे त्याच्यात आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात दोन तीन आपल्याला पाहिजे तेवढे बर्फाचे खडे टाकायचे थंडावा येण्यासाठी मस्त. आणि वरून त्याला फ्रेश असे मिंटचे पानं टाकायचे, म्हणजे पुदिन्याचे पानं दोन तीन टाकायचे. थोडीशी एक लिंबूची फोड आपल्याला साईडला लावून घ्यायची त्याला सर्विंगसाठी. इतके मस्त असे दिसतं ते पन्ह आणि खायला प्यायला पण एकदम टेस्टी आणि हेल्दी असं हे आपलं रेडी पन्ह तयार झालेलं आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही पन्ह्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. उन्हाळ्यात आपल्या शरीराला थंडावा देणार हे पन्ह नक्की एकदा तरी बनवून बघा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.